नमस्कार मंडळी, महाराष्ट्राची हास्यजत्रा या कॉमेडी लोकप्रिय शोमधून घराघरात जाऊन पोहोचलेली सुप्रसिद्ध कॉमेडी अभिनेत्री म्हणजेच विशाखा सुभेदार. विशाखा सुभेदार यांनी या शोमधून प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले आहे. तसेच नाटक, मालिका, चित्रपट या तीनही माध्यमातून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. विनोदी, नकारात्मक वा गंभीर कुठलीही भूमिका असो, त्यांनी लीलया पार पाडली आहे. त्यांनी फू बाई फू आणि महाराष्ट्राची हास्यजत्रा यामधील विविध व्यक्तिरेखा, शेजारी शेजारीमधील लज्जो, आंबट गोड मधील दया असो किंवा का रे दुरावा मधील नंदिनी असो, अजूनही प्रेक्षकांच्या स्मरणात आहेत. आणि आता त्या शुभविवाह या मालिकेत रागिनी हे नकारात्मक पात्र साकारत आहेत. सेलिब्रिटी असो किंवा सर्वसामान्य व्यक्ती, प्रत्येकाला सुखदुःख या ऊन सावलीतून बाहेर जावेच लागते. विशाखा सुभेदार यांनी त्याबाबत एक पोस्ट शेअर केली आहे. विशाखा सुभेदार यांचा मुलगा अभिनय हा शिक्षणासाठी परदेशात जात आहे. कुठल्याही आई-बाबांना एवढ्या लहानाचा मोठा झालेल्या आपल्या पोटचा गोळा आपल्यापासून दूर जात आहे हे कोणालाही पाहणे शक्य होत नाही. तेच विशाखा सुभेदार यांच्या बाबतीत झाले आहे. मुलगा लंडनला जात असताना त्या खूपच भावूक झाल्या आहेत. मुलाला मिठी मारून त्या ढसाढसा रडू लागल्या आहेत. आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनेलद्वारे विशाखा सुभेदार यांच्या मुलास पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.